मराठी पंचांगानुसार कार्तिक अमावस्येला देव दिवाळी साजरी केली जाते. मग या दिवशी काय करावं? चला संपूर्ण माहिती जाणून घेऊया. देव दिवाळी साजरी करण्यामागे अशी श्रद्धा आहे की या दिवशी देवदेवता स्वर्गातून पृथ्वीवर येतात आणि दिवाळीचा सण साजरा करतात. म्हणूनच देव दिवाळीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर किंवा नाशिक येथील गोदा तीरावर विशेष उत्सव आयोजित केले जातात. या दिवशी त्र्यंबकेश्वर येथे शिवशंकरांचा रथोत्सव साजरा केला जातो. यासह मंदिर परिसरात दिव्यांची रोषणाई आणि फटाक्याची आतिषबाजी केली जाते. नाशिक येथे सुद्धा गोदाकाठावर विशेषतः रामतीर्थ येथे अनेक दिवे लावले जातात. या व्यतिरिक्त देव दीपावली हा खंडोबाच्या देवस्थानांमध्ये साजरा होणारा एक उत्सव आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे देव दीपावली किंवा मोठी दिवाळी. या दिवशी खंडोबाच्या म्हणजे मल्हारी मार्तंडाच्या देवळात दीपोत्सव करतात. त्याचबरोबर प्रांतावार सणांचे महत्त्व वेगवेगळे असते. देवदिवाळीबाबत सांगायचं झालं तर उत्तर भारतीय लोक त्रिपुरी पौर्णिमेलाच भगवान महादेवाने त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचा वध केला होता, म्हणून तो विजयोत्सव देवदिवाळी म्हणून साजरा करतात. तर महाराष्ट्रात मार्गशीर्ष प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते, कारण त्या दिवशी खंडोबाचे षडरात्र अर्थात सहा दिवसांचा उत्सव सुरू होतो. तो चंपाषष्ठीला संपतो, म्हणून या उत्सवाला देवदिवाळी संबोधून ती साजरी करतात. आता देव कोणकोणते? तर आपल्याकडे तेहतीस कोटी देव अशी संकल्पना आहे. यात कोटी हा शब्द मराठीत नसून संस्कृतातील आहे. संस्कृत भाषेत कोटी शब्दाचा अर्थ म्हणजे प्रकार असा आहे. ईश्वराने निसर्गाची व्यवस्थापन करण्यासाठी तेहतीस देवांना कार्यभार सोपवला. त्यांच्यात आठ वसू, अकरा रुद्र, बारा आदित्य, एक इंद्र आणि एक प्रजापती असे पाच स्तर आहेत. प्रत्येकाचे कार्य म्हणजे खाते भिन्न असल्याने प्रत्येकाला वेगवेगळे प्रकार सोपवण्यात आले. असे एकूण तेहतीस प्रकार झाले. त्याला तेहतीस कोटी देव संबोधण्यात आले. अशा सर्व देवांचे स्मरण म्हणजे देवदिवाळी. आता देव दीपावलीचे वेळी देव्हाऱ्यात तेला तुपाचे दिवे लावून ठेवतात. देव्हाऱ्यातील देवांना पंचामृताचा अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्यानं स्नान घालतात. या दिवशी घरातील कुलदेवता, इष्टदेवता यांच्या खेरीज स्थानदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता जसं महापुरुष, वेतोबा, उपदेवता यांना त्यांच्या मानाचा भाग अर्थात नैवेद्य दाखवला जातो. या सर्व देवी देवतांची वर्षातून आपल्याकडून एखाद्या दिवशी पूजा होऊन त्यांना नैवेद्य अर्पण होणं आवश्यक असतं. म्हणूनच कोकण प्रांतीय लोकसुद्धा देवदिवाळीस देवांचे नैवेद्य म्हणतात. आता कार्तिक अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीच देवदिवाळी आहे. कार्तिक अमावस्येबद्दल सांगायचं झालं तर वीस नोव्हेंबरला कार्तिक अमावस्या आहे. काही पंचांगात एकोणीस नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून अमावस्या सुरू होते आणि ती दुसऱ्या दिवशी वीस नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी समाप्त होणार आहे.
देव दिवाळी एकवीस नोव्हेंबरला साजरी होणार आहे. मग या दिवशी काय करावं? तर शक्य असल्यास गोदा, गंगा किंवा पवित्र नदीत स्नान करावं. हे शक्य नसेल तर घरीच अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून किंवा तीर्थ मिसळून स्नान करावं. स्नान करताना ओम नमः शिवाय किंवा गंगेची यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधिम कुरु हा मंत्र म्हणावा. त्यानंतर देवपूजा करावी. सकाळी कुलदेवता, ग्रामदैवत, शिवपार्वती, विष्णुलक्ष्मी, गणपती यांची पूजा करावी. चितपावन कोकणस्थ कुटुंबात विशेषतः वडे, घारगे किंवा आंबोळी यांचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी अकरा, सतरा, एकवीस, चोवीस किंवा एकावन्न पाने दाखवतात. पितरांसाठीही एक पान वेगळं काढून ठेवतात. या दिवशी करायचं सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे दीपदान. संध्याकाळी नदीच्या काठी किंवा घरीच मोठा तांब्या पितळेच्या ताटात पाणी भरून त्यात पिठाचे किंवा मातीचे दिवे अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठच्या संख्येमध्ये लावले जातात. प्रत्येक दिव्यात तूप किंवा तेल आणि लाल रंगाची वात लावली जाते. आपापल्या भागातील परंपरेनुसार आपण देवदिवाळीचा सण साजरा करू शकता. मात्र दीपदानाला महत्त्व असल्यानं आपण घरीच अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ दिवे आवर्जून लावावेत. हे दिवे लावताना ओम नमो शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हे मंत्र म्हणावेत. देवदिवाळी हा सण वाराणसीत सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. पण महाराष्ट्रात नाशिकमध्ये गोदावरी, पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, जेजुरी येथे विशेष महत्त्व आहे. त्र्यंबकेश्वर येथे सुद्धा खास उत्सव होतो. या दिवशी त्र्यंबकेश्वरला शिवशंकरांचा रथोत्सव, दिव्यांची रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी होते. नाशिकच्या रामकुंड दुतोंड्या मारुतीजवळ गोदातीरी लाखो दिवे लावले जातात. शिवाय खंडोबा म्हणजे मल्हारी मार्तंड यांची पूजा सुद्धा केली जाते. जेजुरीत, सातारा, पंढरपूर परिसरात हा दिवस देव दीपावली म्हणून खंडोबाला दीपोत्सव करतात. दुसऱ्या दिवसापासून म्हणजे कार्तिक शुद्ध पहिली म्हणजे चंपाषष्ठी मल्हारी नवरात्र सुरू होते. आता या दिवशी घरगुती कुठले उपाय केले जाऊ शकतात किंवा प्रथा कशा कराव्यात? तर अकरा कवड्यांचा उपाय आपण या दिवशी करू शकता. अकरा कवड्यांना हळद कुंकू लावून पैशाच्या पेटीत किंवा लक्ष्मीच्या ठिकाणी ठेवावं. यामुळे धनस्थिरता येते. आंब्याच्या पानांचं तोरण मुख्य दारावर या दिवशी आवर्जून लावावं, कारण यामुळे नकारात्मकता दूर होते, लक्ष्मी स्थिर राहते. शिवाय या दिवशी आपण शनी मंदिरात किंवा घरी शनी समोर मोहरीचं तेल ला आणि काळे तीळ घालून दिवा लावावा. तुळशी समोर तुपाचा दिवा लावावा. संध्याकाळी तुळशीला हळद, कुंकू, फुलं, तुपाचा दिवा अर्पण केल्यानं समृद्धी येते. एवढंच नाही तर गरजू व्यक्तींना आपण उडीद डाळ आणि तांदळाचं दान केल्यानं घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. एवढंच नाही तर दक्षिण दिशेला काळे तीळ, पाणी, दूध अर्पण करून पितरांचं स्मरण केल्यानं आपल्याला पितृतर्पणाचं पुण्य लाभतं. शिवाय स्कंदपुराणानुसार या दिवशी केलेले एक दीपदान वर्षभर गंगा स्नाना इतके फळ देते असं सांगितलं जातं. पाप नष्ट होतात आणि सुखसमृद्धीही प्राप्त होते.
पण या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा असं तामसी अन्न पूर्णपणे टाळावं. क्रोध, मत्सर यांसारख्या गोष्टीसुद्धा करू नये. केस कापणं, नखे कापणं, दाढी करणं सुद्धा या दिवशी वर्जित मानलं गेलंय. आता सध्याच्या स्थितीत घरात विविध तळणीचे जिन्नस करून त्यांच्या सेवनानं देव दिवाळी साजरी केली जाते. देव दीपावलीत आपापल्या प्रथेनुसार नेहमीच्या पदार्थांखेरीज ताटात पुरणाचे कडबू, भरड्याचे वडे, सांज्याचे घारगे, अळणी वडे, घावन गाठले यांतील पदार्थ नैवेद्यास ठेवले जातात. त्यापैकीच एक नैवेद्य घरात घेतला जातो आणि एक नैवेद्य बाहेर कामकरी लोकांना दिला जातो. देव दीपावलीच्या निमित्तानं घरातील, गावातील आणि घराण्यात पूर्वापार चालत आलेल्या सर्व देवतांचा उल्लेख करून त्यांचा आदर सत्कार देव दिवाळीच्या दिवशी केला जातो. आपल्या गावातील, कुळातील विशेष प्रथा असतील तर त्या अवश्य करा, कारण कुळाचाराला सर्वोच्च स्थान आहे. तुमच्या घरातही देवी लक्ष्मी कुबेराचा वास राहो, सर्व पितर प्रसन्न राहोत, भगवान शिव, भगवान श्री हरिविष्णू आणि खंडोबा तुमच्यावर कृपा करोत हीच प्रार्थना.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.